लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका या गावातील मौजे कलकोटी, ज्या कलकोटी गावामध्ये तीर्थक्षेत्र म्हणून बालाजीचं मंदिर आहे. या मंदिराच्यासाठी लातूर जिल्ह्यातूनच नव्हे तर सबंध मराठवाड्यातून लोक दर्शनासाठी येतात. या गावासाठी दर्शनात येण्याकरिता भाविकांना अडचण येऊ नये याच्यासाठी या भागाचे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी मूलभूत या योजनेमधून हा कलकोटी ते अजनसोंडा रस्ता पूर्ण करण्यासाठी कामाची सुरुवात झाली. या प्रसंगी या गावचे सरपंच आणि उपसरपंच यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहोत. सरपंच, तुमचं नाव काय?
परमेश्वर तुकाराम कांबळे, या गावचा लोकप्रतिनिधी मधून मी सरपंच. आज या ठिकाणी झेंडावंदन करून येत असताना अचानक साहेब भेटले, निकम साहेब. मी त्यांना विचारलं, सर प्रशासकीय मान्यतेप्रमाणे काम करा, तर प्रशासकीय मान्यतेनेच काम चालू आहे. मी नाही म्हणलो, मी म्हणलो नाही साहेब, काम व्यवस्थित होत नाही. तर उंदड भाषेची प्रवृत्ती त्यांनी मला वापरली. उपसरपंच सोबत होते, दोन चार लोक तिथं सोबत होते. मी म्हणलं का साहेब असं का बोलायला, माझा अधिकार नाही तो विचारायचा, मला या मायबाप जनतेने निवडून दिले, माझं काम नाही या कामावर यायचं. गुत्तेदार कुठं आहे की तो इंजिनियर कुण्या ठिकाणी आहे की?
मला काय म्हणायचं सरपंच साहेब, तुम्ही गावचे सरपंच आहात. हे काम कोण करू लागलंय, कसं करू लागलंय ह्याचं विचारायची आपल्याला गरज नाही, कारण संबंधित अधिकारी एजन्सी याचं बघते, तर त्याच्यावर काम बघणारे निकम साहेब आहेत का?
हो, निकम साहेब आहे. तो लोकप्रतिनिधी म्हणून या गावचा म्हणून मला अधिकार आहे का नाही?
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही निकम साहेबांना भेटलात का?
तुमचंच बोलणं झालं.
50 वेळेस फोन लावला सर, त्यांनी एकही फोन उचलत नाही. वारंवार त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केलो, एकही माझ्या जबानीला उत्तर देत नाही. तर येत असताना देखील त्यांनी मला कधी सांगून बी आले नाहीत, कामावर कधी चला सरपंच म्हणून सांगितले नाही. का लोकप्रतिनिधी हे माझा गुन्हा आहे? पण माझ्यावर का अन्याय? गरीबाचा एक सरपंच लोकप्रतिनिधी ह्या गावात काम करत असताना त्याच्यावर अन्याय म्हणून का करत असतात? इंजिनियर गुत्तेदार माझ्या अंगावर काही लोक दुंडवरतीचे लोक काय सोडत आहेत.
म्हणजे तुमच्या जीवितास धोका आहे.
मला जर जीवितीला धोका आहे, मला जर नाही अन्याय जर भेटत नसला, मी स्वतः खुदकुशी होऊन मी ह्या जगण्यात काही अर्थ नाही.
तर हे आपलं महाराष्ट्र आणि भारत देश, या भारत देशामध्ये लोकशाही आहे. आपल्या चाकूर तालुक्यात सुद्धा लोकशाही आहे. आज एका गावच्या सरपंचाला या कामाच्या त्रासामुळं जर आत्मदहन करावं लागत असेल तर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. आता पुढे तुम्ही काय करणार आहेत?
मला जर न्याय नाही जर भेटला, ह्या मायबाप जनतेला मी काय सांगू?
लोकप्रतिनिधी म्हणून काम बघत असताना माझ्यावर काही लोकांनी जर इंजिनियर किंवा गुत्तेदार जर लोक जर सोडत असतील गावातले काही, तर मी वाचून उपयोग नाही ना असेल.
याचा अर्थ तुम्ही अधिकाऱ्याच्या वैतागाला येऊन तुम्ही असं बोलू लागलात का कुणाच्या?
ना अधिकाऱ्याच्या.
अधिकाऱ्याचं नाव काय आहे?
निकम साहेब आहेत, निकम साहेब असतील, शेख साहेब असतील, अगर तिथले स्वामी साहेब असतील, कुणी जे काही त्यांच्या टीम असेल, वरच्या वरच्या लेवलचे अधिकारी असतील.
आता तुमची तक्रार या कामाबद्दल आहे का तुम्हाला वर्तणूक वाईट झाली याच्यासाठी आहे?
मी अभिनंदन करतो लोकप्रतिनिधी म्हणून ह्या गाव चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातील आमदार साहेब ह्या आम्हाला गावाला भरपूर कामं दिलेत. युती सरकार म्हणून कामं आलेत. गणेशदादा असतील, दिलीप मालक असतील, आमचे पालकमंत्री गिरीश महाजन असतील, ह्या सगळ्याच्या प्रयत्नातून कामं गावाला आम्ही आणण्याचा प्रयत्न केलो. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं मी आभार मानतो. पण काही मला जो त्रास होतोय,
अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनाचा तुम्हाला त्रास होतोय,
फक्त अधिकाराचा उदंत वर्तनाचा त्रास होतो,
बाकी कुणाचा काही त्रास नाही.
बाकी कामाचा नाही. काम ओरिजिनल झालं पाहिजे. मी त्यांना एक रुपया मागण्याची अपेक्षा केलो नाही.
उपसरपंच साहेब, तुमचं काय मत आहे?
दोन दोन वर्षाला 20 ते 25 वर्षानंतर काम भेटले योगायोगानं. तेच काम उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं हो हीच अपेक्षा आहे ग्रामपंचायत कलकुटीला. मागे गेल्यासाठी बाबासाहेब पाटलाने आम्हाला आमदारने 10 लाखाचं एक काम दिले होते, पण आता त्याचे वाढदिवस करावं का श्रद्धास्थान करावं हेच कळत नाही. त्या रोडचं सध्या 10 लाखाच्या रोडचं मागे पाठीमागे गॅसाली झालेला रोड आहे तो आता निष्कृत दर्जाचा झालेला आहे. आणि हे सुद्धा काम चांगल्या प्रकारे आणि योग्य एस्टिमेट प्रमाणे काम हो एवढीच माझी अपेक्षा आहे.
तर सरपंच आणि उपसरपंचांचं म्हणणं एवढंच आहे या आमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की बाबा हे जे आमदार साहेबांनी अगदी तळमळीनं जे हे आमच्या गावासाठी जो निधी दिलेला आहे त्या निधीचा वापर चांगल्या पद्धतीनं करता यावं. मामा, तुमचं काय मत आहे या रोडबद्दल? इकडे
चांगलं काम, चांगलं काम हो.
काम चांगलं व्हावं. आता हे चांगलं होऊ लागलंय का नाही कोण बघणार आहे?
आता सरपंचच बघते, दुसरं कोणी.
सरपंच बघतील. तर एकूण एक या परिसरातील या भागातील जनतेचं म्हणणं एवढंच आहे की या भागाचे इंजिनियर जे निकम आहेत, ज्याने की सरपंचाला उपसरपंचाला अरेरावी केलेली आहे, बरोबर आहे का?
हो.
तर त्यांनी अरेरावी केलेली आहे म्हणून त्यांच्या या अरेरावीच्या भाषेचा त्रास म्हणून तुम्ही निवेदन वगैरे दिलंय का?
निवेदन वगैरे नाही दिलं सर. आता उद्या निवेदन देणार आहे. आणि खरंच मला खंत वाटते, या गरीब्या शेतकऱ्याच्या लेकराला म्हणून जन्माला आलो मी. आज माझे आई वडील मजुरी करतात, 1 एकर शेत आहे. या मायबाप जनतेनं मला निवडून दिला, त्यांचे आभार कुठे कुठे मानतो, पण मला जो त्रास होतोय त्या त्रासातून मला वाचवावं शासनानं, एवढीच मी विनंती करतो.
तर संबंधित इंजिनियर श्री निकम यांच्या त्रासाला कंटाळून तुम्ही आत्मदहन करणार आहेत का?
हो हो सर.
कधी करणार आहेत?
तारीख डिक्लेअर करा.
29 तारीख.
हे सूर्यभानजी कोंपले आहेत, या गावचे जुने जाणते नागरिक आहेत. सूर्यभानजी, या कामाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
काम बरोबर होईच नाही गेले साहेब. इकडून दाबले की तिकडे चाले, तिकडून वाकडं व्हायले आणि कुंकडल्या कुंकड वाकडं व्हायले आणि समाकाने बी ना गेले आणि रोडनं नाली काढा. उभं एकोणा दाबले की इकडे चालले, त्यानं दाबले की तिकडे चालले. जे माणूस मोठा असला की त्याचं दाबले की त्यानं तिकडे चालले.
मग आता ह्याच्यावर हे बघायला इंजिनियर येतात का कधी?
कुणी कुणी झाले नाही, इंजिनियर बी आले आणि गुत्तेदार बी आले. गणू महाराज पोरग म्हणाले मी आज गुत्तेदार म्हणाले आणि कोणाला बी बी ना गेले.
ठीक आहे, वैयक्तिक नाव न घेता. नाही नाही, हे गावचा विषय असल्यामुळं आपलं काम आहे की रोड होणं.
नाव न घेता म्हणले आणि म्हणाला आम्हाला काय करायचं, मी आज गुत्तेदार म्हणाले तिकडल्या रोडवाल्याला लावून द्यायला.
चला, रोड चांगला व्हावा हे महत्वाचं आहे.
रोड होण्यापायी तर आमची विनंती आहे हो साहेब.
तीर्थक्षेत्र साहेब, किती लोक चलत येतात खेड्यापाड्यापासून.
रोड चांगला हो. आता कसं का करणार बा, रोड हुलाला म्हणून आता गपचीप बसणार काय?
मला देखील लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर देखील अधिकार नाही माझ्या कामावर यायचा.
जसं होईल तसं होईल, आता काय.
चला ठीक आहे. तर या शेवटी शासन दरबारी सरपंच आणि उपसरपंच व सर्व गावच्या जनतेचं म्हणणं एवढंच आहे की हे काम चांगल्या दर्जाचं व्हावं, हे काम क्वालिटीचं व्हावं.
काय बोलायचं त्यांना बोलूया.